झोपाळा गेला उडून. चित्रे पहा, ऐका, म्हणा. एका तळ्यात दोन बेडूक होते.
एका तळ्यात दोन बेडूक होते.
एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले.
एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले.
त्यांनी एक वेल आणून
त्यांनी एक वेल आणून
खांबांना बांधली.
खांबांना बांधली.
वेलाचा छानदार
वेलाचा छानदार
झोपाळा तयार झाला.
झोपाळा तयार झाला.
दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले.
दोघीही बेडूक त्यावर बसून झोका घेऊ लागले.
तोच काय गंमत झाली.
तोच काय गंमत झाली.
अचानक तो
अचानक तो
झोपाळा उडू लागला.
झोपाळा उडू लागला.
ते दोन खांब
ते दोन खांब नसून
नसून एका बगळ्याचे
एका बगळ्याचे पाय आहेत.
पाय आहेत. हे लक्षात आल्यावर
हे हे लक्षात आल्यावर बेडकांनी
बेडकांनी पटकन पाण्यात
पटकन पाण्यात उड्या मारल्या.
उड्या मारल्या. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोका झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या. Thank you.